तिथं डायरेक्ट सिक्स मारतो मी.
का हो का? मी बघायला येऊ असा.
ओरडायला तर काय काय चालत चालत जायला लागत आहे आणि चालत यायला लागत आहे.
हा ना, चालत जा चालत या त्याच्यावर
तिकडून जाय, तिकडून जाय. किती खाली आहे बाबा.
ते ना खायची नाही आपण आरत्या लावल्याशिवाय.
ना हां.
आरत्या लावल्या की मग नाही वेगळं खाय.
गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? चला, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मला जायचं होतं मंदिरात, पण आमचा ओम चाबी घेऊन कुठे गेलाय काही समजेना झालंय. त्याला तो म्हणत होता सकाळीच की मला साईबरोबर पण ट्युशनला जायचं बोलतो, कारण की माझी एक्झाम चालू आहेत. एक्झाम त्याचे, ट्युशन यायचं, एक्झाम त्याचे आणि त्याच्या ट्युशनमध्ये जायचं म्हणतो. म्हणून रागात कुठं तरी चाबी घेऊन गेलाय. तर शोधावं लागेल त्याला कुठं आहे म्हणून. मला तर वाटतं त्या मित्राच्या घरी गेला असेल. चला बघतो. दोघंचे दोघं आलेत बघा. चाबी त्याच्या हातात होते. लय नाटकं करतो हा पोरगा. मला लय याचं कसं होईल मला काही कळत नाही. बघा, तिथूनच कॅश फेकायचं म्हणतो. जायचं नाही तुला मंदिरात, यायचं नाही का? मग चल. आलो आताच. काय म्हणते आई?
पाणी तरी घेतलं होतं का मंदिरात?
हा, बॉटल भरून घेतली, ते साईनं भरली होती बॉटल. मग हा
पैसे टाक, पैसे टाक.
पैसे काय टाकले नाही.
जाऊ दे महाराज असे त्यांचं.
आता ओम्याला सांगितलं दूध घे म्हणून, तर दूध घ्यायच्या ठिकाणी म्हणतो त्या बाईला गायचं दूध द्या म्हणतो.
गायचं तुझ्या म्हणजे दिलं.
ती बाई म्हणते गाय का दूध नाही. हा म्हणतो पप्पा गायचं दूध नाही बोलतो इथं. अरे बाबा म्हशीचं घ्यायचं म्हणलं आपल्याला.
अरे आपल्याला चहा करायला पाहिजे म्हणा.
लय काहीतरी चित्रपोर आहे. तो एक म्हणत होता की येले बी सोडा म्हणतो. म्हटलं नको,
गलासले नको रे बाप्पा, त्याला कुठं सोडतो म्हणा.
जाऊ दे. आज आपण उपवास आहे सगळ्यांचे. हा
आमचं नाही, तुमचं आहे.
जामता नाही त्याचे
तुमचा नाही आहे
आमचे झाले.
आम्ही सोडले असं
म्हणजे तुमचे सगळे उपवास. आता आज माझा उपवास एकट्याचा, मला काहीच हवं का मग?
आम्ही ना अकरा गुरुवार अकरा गुरुवार धरले.
हां
करला त्यांना अकरा गुरुवार महाराजांचे अकरा गेला लागून म्हातारा भांडे काम घासता
आपण म्हणजे डबडे काय खायसाठी घासते तू आता? आता काही सणमी नाही का?
आरत्या आल्या ना आपल्या आरत्या आरत्यांले
हा आरत्यांसाठी आपलं साफसफाई करावं लागते घरात. हां बरोबर आहे.
आरत्याला आली
फ्लावरची भाजी, फ्लावरची भाजी,
हा आणि भेंडी तर कापून ठेवली इथं.
भेंडी पण बनवायची.
भेंडी आवडते साईले भेंडी, आम्हाला फुलावर.
हो का?
ते ना खायचे नाही आपण आरत्या लावल्याशिवाय.
ना हां,
आरत्या लावल्या की मग नवे गहू खायचे, तर मग खायचं नाही. देवीला निवेदन दिल्याशिवाय खायचं नाही.
नवीन गहू खायचे नाही डायरेक्ट.
नाही, नवे गहू खायचे नाही, जुने खायचे.
अरे बरं,
ज्या दिवशी आपल्या आरत्या लागल्या त्या दिवशी नवे गहू सुरुवात करायची.
मग आरत्या कधी लागतं आपल्या रामनवमीच्या दिवशी ना?
नवमीले, रामनवमीले. हा
हां बरोबर. म्हणजे मग आपा आपण जायचं होतं ना घरी हो मा.
हा, आप्पा गेले, आप्पा गेले आरत्यांनी.
हां बरं ठीक आहे. मग बाबू तू चहा मी घेत नाही आज, चहा घेत नाही?
मी थारी थारी तेव्हा चहा नाही घेतलं.
खारी खाल्ली तू?
हा.
ओमा तुझी झाली खाऊन?
ते खाली पाव उचलून ठेवले, खाली पाय ठेवताय का त्याच्यावर?
मम्मी अजून बनलेलं नाही.
काय बनवलं नाही अजून?
हा नाही.
काहीच बनवलं नाही? तू शाळेत जात नाही बाबू?
आ
शाळेत जात नाही तू
पुढच्या वर्षी ना.
यावर्षी का नाही?
हा
आमचं आमच्या ओमचे एकदम चालू आहे का रे ओमा?
हम्म.
आ आज अभ्यास केला का तू? कटिंग बघितली का तू ओमची? कटिंग दाखवा ओमा त्याला.
माझी पण नाही.
आ तू पण केली
नाही, तू टाकलंय.
नाही रे? टकला कुठे आहे?
टाकलंय.
ती तुझी कटिंग दाखव त्याला, ती लाईन मारलेली बघ रे.
इथं माते पण लावलेलं होतं ते
काय लावलं होतं? चिमटे. बाबू रात्री याची कटिंग करून आणली मी.
चिमटी पण लावलेली मला बाबू, मला इथं चिमटी लावलेली. मला काय गाडीत आहे मशीन नाही होणार का आमचे? हा चेस चेस पाहिजे मशीन नाही होणार का आमच्या तर?
काय बोलतो? हां हां आहे का?
आहे आमच्या मशीन बांधवले एक प्लास्टिकची.
ओके ओके.
हा त्या दुकानात देताना नाही जायचं.
दुकानावर माग ना.
दुकानावर जात नाही?
हा हा,
एक नंबर कटिंग होते पण तुझी घरी.
मशीन करून घे, आग घेऊन ये ते मशीन ना घरी करतो तो बाची कठीण.
अरे बाबू,
तुमच्या तर ओराला तर जायचं आहे, चालत चालत जायला लागत आहे आणि चालत यायला लागत आहे.
हा हा ना, चालत जा चालत या, त्याच्या वाटत घरीच करून घेतो तो.
अरे बाबा,
हा, ओमाला काय काम आहे?
मग घरी घरी यायचं
ओमा चालत चालत
मग
पेक्षा तर घरी
जातो.
आमच्या ओमाची बी करत जा ना घरी.
हा
आमच्या ओमाची बी घेऊन जात जा करायला.
हा
त्या पप्पाला मला करून देत जाऊन यायची. हो
आणि बाबूला आवडते आईस्क्रीम म्हणून यांच्यासाठी घेऊन आलोय आता आईस्क्रीम मस्त.
चल
दोघांना सर्दी व्हायला पाहिजे म्हणून. काय रे बाबू, तुला पण सर्दी व्हायला पाहिजे ना बाबू? सर्दी झाली तर मग
पहिले झाली
खाऊन झाली पण आईस्क्रीम तुझी रे बाबू
इथं बॅट सिक्स मारतो मी.
का? हो का? मी बघायला येऊ असा बाबू. आणि ओम म्हणतो की आम्ही बॅटिंग कशी करतो बघायला चला बोलतो पप्पा. चला मग जाऊ. काही चालू आहे यांची बॅटिंग बघतो. बघा.
अरे अंदर से किधर आ गया तू बॉलिंग करने, बॅटिंग करने के लिए?
एक बॉलिंग, एक बॅटिंग.
टाक रे याला एक बॉल टाक, जाऊ दे याला.
कम्प्युटर.
पाणी दिलंय त्याला आवाज.
अभ्यास झाला पूर्ण आज साईचा कंप्लीट.
टेस्ट पण दिली. एक राऊंड होतो. आपण आज बाईकवर जाऊ
बाईकवर सोडून तुला असं
रोज. बाबा यापर्यंत.
बाबा आता दोन तीन दिवस येणार नाही, मग रोज बाईकवर सोडायचं. मग बसवाल्याचे पैसे आपल्याला द्यायला लागतात, त्याचं काय?
मॅडम ते ते पैसे, फीसचे पैसे कशासाठी? फीस केव्हा भरशाल ना ट्युशनची?
भरेल ना आता दहा तारखेपर्यंत भरून टाकू.
दहा तारखे.
या
आई तुझे पैसे घेतले तुझे.
अरे पूस मा बूट.
हा तू घाल पहिले.
सरक तिकडून जाय, तिकडून जाय.
चैन लाव साई.
बोलायचं तोंड बिल.
घरी नाही, त्यामुळे आज मलाच पोरांना सोडायला जायचंय. त्यात चला आता मग मी जातोय पोरांना सोडायला. हे बघा झाली त्यांची तयारी,
झाली तयारी त्याची.
साईचे बूट घालायला घेतलेत. आता आम्ही चाललोय डायरेक्ट बाईकवर शाळेत.
पाय पड. हा किती नाही माय पटकन मोठा होईल.
हम्म.
हा घे. हुशार होय ग मेशन.
चिमणी हुशार व्हाय पटकन नाही चिमणी
पोर मोठी हो, मोठी हो. आमच्या इथून बघा हेलिकॉप्टर जात आहे, तुम्हाला दिसतंय का? ते बघा, ते बघा.
किती खाली आहे बाबा.
ओमला हेलिकॉप्टर पाहिजे, लय हौस असते, त्यामुळे आमचा ओम हेलिकॉप्टर पाहण्यासाठी बघा कसं तळमळ करतोय. ओमा गेलं का?
गेला खाली.
चला मग घरात. आलाय आता क्लासमधून, चार वाजता त्याचा क्लास संपतो. चलो घरात. आल्यानंतर आता लागली होती भूक, त्यामुळे ओमने खायला घेतले चिप्स. काय ओमा, तुला चिप्स जास्त आवडतात? आम्ही दुपारी आणले होते.
किती वाजता?
सॉक्स काय बेटा?
हा
किती वाजता?
काय बोलतो?
किती वाजता
तू गेला तेव्हा.
एक वाजता
मी गेलं?
तू शाळेत गेला तेव्हा तिकडनं चिप्स घेऊन आलो मी.
हम्म.
हो, मला आवडतात चिप्स. माझा उपवास होता ना आज. तुला आवडत नाही का? आवडत नाही? मग कशाला खातोय तू? दे माझ्याकडे. <laughs> नाही ट्युशन नाही आज.
नाही खेळायला.
कुठे झाला मग? कुठं खेळायला?
काय म्हणली मॅडम?
काय नाही, लोक हा.
लॉक होतं? मग तू कसं काय आला? ते तो त्याने सोडल्यानंतर तू वरती जातो तेव्हा मग लगेच कसं काय रिटर्न आला?
अयो, खाली थांबलेला होता.
थांबलेला होता का? जा मग खेळून ये. अभ्यास करशील संध्याकाळी?
हा.
काय झालं? नाही होतं डायरेक्ट का?
ट्युशनच नाही. अं, ते पोरी आल्या त्याच्या वर्गातल्या त्याच्या वर्गातल्या पोरी म्हणत होत्या की ट्युशन नाही घर पे जा.
हां,
म्हटलं तू मॅडमला विचारून घे, पोरींवर भरोसा कधी ठेवायचा नाही.
की हा आहे ना बरोबर.
याचं भविष्य वेगळं आहे, याचं भविष्य वेगळं आहे.
हा ते यायचं ना राजा, मला नाही वाटत की हा गावाकडे येईन म्हणून आता. राय
गावाकडे म्हणजे
आता मुंबईमध्ये स्थायिक होऊन जाईना.
मुंबईतच राहीन आता. हा.
खरं घे शकत रे मुंबई.
हा.
खरं ना, आपण ना मस्त आपण म्हणतो
पहिले
आपण नीटच राहू मुंबईमध्ये.
हा.
मस्त.
आज फक्त माझा उपवास असल्यामुळे मी लवकर आज उपवास सोडतोय, कारण की आई, तेजू यांचे दोघांचे उपवास संपलेत. त्यामुळे आता मी करतो जेवण. बघा आईने बनवलं मस्त जेवण. डाळ आहे, पोळी आहे आणि लोणचं पण दिलं आहे. चला जेवतो. नसल्यामुळे आज सगळे जे म्हणजे वेगवेगळे जेवायला बसलेत. माझं पहिले जेवण झालं आहे. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आजचा माझा ब्लॉग आवडेल. तर चला उद्या भेटू पुन्हा नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय. तुमचं झालंय जेवण, तरी पण तो खातोय उपासात चिवडा. बघा, म्हणजे याला जेवण होऊनही काहीतरी खायला लागतंय. काय रे ओमा,
त्याचा उपास आहे,
याचा उपवास नसताना उपवास काय ओमा?
त्याला उपास धरेल आज गुरुवार. ओम ना.
काय रे ओमा, तो उपवास आहे आज?
हा मग
नाही काय
हा म्हणणार आहे ओमा.
पाणी.
पाणी आणणार भाऊ कोणतरी आता. पाणी घ्यायला जात तिकडे कोणतरी, पटकन जा. ती बाटली घे पाणी.
उडव बाई ते जेवण.